अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क 8208700359।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. रेल्वे मालधक्का माथाडी कामगारांना औरंगाबाद खंडपीठाचा मोठा दिलासा, कामगारांनी केला जल्लोष. न्यायालयाची ठेकेदारांना चपराक. अहमदनगर रेल्वे मालधक्का येथील माथाडी कामगारांच्या कोट्यवधी रुपयांच्या थकीत वेतन वसुलीचे प्रकरण आंदोलने, धरणे, मोर्चे यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून चांगलेच चर्चेत आहे. काँग्रेस पक्षाच्या शहर माथाडी विभागाच्या वतीने सुमारे 578 कामगारांना न्याय मिळावा यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली लढा दिला जात आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने या प्रकरणी नुकत्याच झालेल्या सुनावणीमध्ये 1 एप्रिल 2021 ते 25 एप्रिल 2023 या कालावधीतील थकीत वेतन वसुलीच्या 40% तर मे ते डिसेंबर 2023 या कालावधीत 60% रक्कम तत्काळ कोर्टात भरण्याचे ठेकेदारांना निर्देशित केले आहे. 25 जानेवारी 2024 पूर्वी ही रक्कम भरण्याचा आदेश दिला असल्याची माहिती अहमद माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, शहर विभागाचे अध्यक्ष सुनील भिंगारदिवे यांनी दिली आहे. यामुळे ठेकेदारांना चांगलीच चपराक बसली आहे. युवक काँग्रेस उपाध्यक्ष विकास भिंगारदिवे, जयराम आखाडे, पोपट लोंढे, रोहिदास भालेराव, पंडित झेंडे, विलास गुंड, सागर पोळ, भगवान शेंडे, किशोर ढवळे, विजय वैरागर, दीपक काकडे, गणपत वाघमारे, बाबासाहेब वैरागर, देवराम शिंदे, किशोर जपकर, अनिल जपकर, अनिल कारले, संतोष भालेराव, संजय माळवे, कैलास कारले, सचिन वाघमारे, प्रशांत लक्ष्मण गायकवाड, कुमार डाके, बाळासाहेब अनारसे, बबन बनसोडे, अमर डाके, अंबादास कोतकर, राधेश भालेराव, नितीन भोंदे, सतीश शेंडे, मंगेश एरंडे, संतोष वाघमारे, सचिन लोंढे, अर्जुन जाधव, ईश्वर पवार, अतिश शिंदे, निलेश सोनवणे, हरिभाऊ कोतकर, संदीप कारले, दीपक गुंड, ज्ञानदेव कदम, राजेंद्र तरटे, कौतिक शिंदे, संतोष गायकवाड, बबन डांगे, विजय कारले, विनोद केदारे, बाबासाहेब हजारे, आकाश ठोसर, नानासाहेब दळवी, संजय देठे आदींसह शेकडो कामगार सहभागी झाले होते.
प्रतिनिधी Arjun Padale, active Marathi news, Ahmednagar.
Ahmednagar railway माल धक्क्यावरती या ठिकाणी रेल्वे माल धक्क्यावरचे सगळे कामगार बांधव आणि अहमदनगर माथाडी काँग्रेस विभागाच्या वतीनं जो गेल्या अनेक दिवसांपासून लढा त्या ठिकाणी लढला जात होता की थकीत वेतन जे आहे ठेकेदारांकडचं कोट्यवधी रुपयांचं, त्या संदर्भामधनं काल त्या ठिकाणी माननीय मेहरबान औरंगाबाद हायकोर्टाच्या खंडपीठामध्ये त्या ठिकाणी काल तारीख झाली. त्या ठिकाणी जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त जे आहेत नितीन कवळे यांनी अशी माहिती आम्हाला त्या ठिकाणी दिली आहे की ॲडव्होकेट श्रवण ठाकूर यांच्या माध्यमातून मंडळाने त्या ठिकाणी जोरदार बाजू पहिल्यांदाच त्या ठिकाणी कोर्टामध्ये मेहरबान कोर्टासमोर मांडली आणि श्री कवले यांनी जी माहिती दिली ती अशा स्वरूपाची आहे की त्या ठिकाणी मेहरबान कोर्टाने स्पष्ट प्रकारे आदेश केलेत की हुंडेकरी ठेकेदारांकडे जे थकीत वेतन कोट्यवधी रुपयांचं कामगार बांधवांचं आहे त्यातलं 40% वेतनाची जी कोट्यवधी रुपयांची रक्कम जवळपास वाटतं 2 कोटी रुपयांची रक्कम ती साधारणतः होते, ती रक्कम 25 जानेवारीच्या आतमध्ये कोर्टामध्ये जमा करायची आहे. मग कोर्ट त्या ठिकाणी मंडळाकडे देईल आणि मंडळाकडनं ती सगळ्या कामगारांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मला या ठिकाणी या रेल्वे माल धक्क्यावरच्या सगळ्या कामगार बांधवांचं, अहमदनगर माथाडी काँग्रेसचे आमचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील भिंगारदेव आणि सगळेच सहकारी, आता सगळ्यांचं नामोल्लेख या ठिकाणी मी करतो, यांचं मनापासून कौतुक करायचं, अभिनंदन करायचंय की ज्या पद्धतीची एकजूट या ठिकाणी त्यांनी दाखवली, हा त्यांच्या एकजुटीचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे ही लढाई मात्र अजून पूर्ण संपलेली नाहीये. 40% जरी वेतन त्या ठिकाणी आता मिळण्याचा निर्णय झालेला असला, या माध्यमातून एक प्रकारे शिक्कामोर्तब झालेला आहे की जे काही नवीन त्या ठिकाणी करार, जो काही आदेश माथाडी मंडळाचा 7व्या महिन्यातला 21व्या वर्षाचा जो होता त्याप्रमाणेच त्या ठिकाणी वेतन हे द्यावं लागेल. परंतु अजून 60% लढाई जी आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. हा काही छोटा विजय नाहीये. अहमदनगर रेल्वे माल धक्क्याच्या इतिहासातला पहिल्यांदाच असं घडलंय की एवढ्या मोठ्या संख्येने कामगार सगळे रस्त्यावरती उतरले, बायका पोरांसह उतरले, आक्रोश मोर्चा काढला, महसूल विभागाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी मोठा हल्लाबोल केला, माथाडी मंडळाच्या विरोधात हल्लाबोल केला आणि शेवटी याची फलनिष्पत्ती जी आहे परवाच्या आक्रोश मोर्चाची ती कालच्या हायकोर्टाच्या आदेशानं त्या ठिकाणी निश्चितपणाने झालेली आहे. मी पुनश्च एकदा रेल्वे माल धक्क्यावरच्या समस्त रेल्वे कामगार बांधवांचं, मोर्चात सहभागी झालेल्या त्यांच्या सर्व कुटुंबियांचं, त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलासभाऊ उबाळे यांचं आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ भिंगारदेव त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी कामगारांनी त्यांना एवढा आनंद झाला की स्वाभाविक आहे या ठिकाणी फटाकड्याची लढ त्या ठिकाणी या सगळ्यांनी वाजवली आहे, गुलाल या ठिकाणी उधळलेला आहे. मी पुनश्च एकदा तुम्हाला विश्वास देतो मित्रांनो की मी स्वतः किरण काळे असेल, अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, राज्याचे माजी महसूल मंत्री काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी अशाच पद्धतीने खंबीरपणाने कायम उभं राहू.
दोन शब्द.
पाठीमागं उभं राहून जे आपण आज जे जिंकलो आहोत, याच्यामध्ये सगळ्यात विजय जर मोठा असेल तर आमचे बंधू किरण भाऊ आणि विलास भाऊ यांचा सगळ्यात मोठा विजय आहे. विजय हा झाला फक्त तुमच्या सहकार्यामुळे व तुमच्या एकजुटीमुळे. तुम्ही केलेले एक विचार हो, तुम्ही ज्या लोकांच्या सांगण्याने भरडून जे गेले आहेत त्यांचा विषय मागं ठेवून तुम्ही एक ताकदीने रोडवर आले, एक पाठबळाने उभा केले. इथून पुढे जर एक पाठबळाने आपण एकत्र राहिलो आणि इथून पुढे रोजच्या रोज आपण एकत्र जर राहिलो तर मित्र हो, तुम्ही हुंडेकरी झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द द्या. रेल्वे माल.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.